Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गुढी उभारण्यात आली. Raj Thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी गुढीची पूजा केली आणि गुढी उभारली. आज शिवाजी पार्कात मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडणार आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी करण्यात आली आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरातनं मनसैनिक येणार आहेत आणि यात आज Raj Thackeray काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान आपण दृश्यांमध्ये बघतोय, एकीकडे आपण बघितलं सकाळी Raj Thackeray गुढीचं पूजन तर केलेलंच आहे, दुसरीकडे शिवाजी पार्कात आता मेळाव्याची जय्यत तयारी पूर्ण झालेली आहे. आपण थेट जाऊया शिवाजी पार्कात. अक्षय कुडकेलवार आणि देवेंद्र कोल्हटकर आपले दोन्ही प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत अक्षय कुडकेलवार यांच्याकडे, ते सध्या शिवाजी पार्कात उभे आहेत. अक्षय, कशा पद्धतीनं तिथे माहोल दिसतोय, मनसैनिक यायला सुरुवात झाली आहे का?
सौरभ, आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वी या ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला होता आणि त्यामुळं दरवर्षी यावेळी जितकी गर्दी शिवाजी पार्कात अपेक्षित होती तितकी गर्दी जमली नव्हती. मात्र आता जर आपण बघितलं तर उन्हाचा पारा कमी झालेला आहे आणि लोंढेच्या लोंढे संपूर्ण महाराष्ट्रातनं आता शिवाजी पार्कच्या दिशेने येतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि सगळ्यांची हीच अपेक्षा आहे, सगळ्यांना हीच प्रतीक्षा आहे की नेमकं मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज काय बोलतात, कारण पक्षामध्ये देखील अनेक महत्त्वाचे बदल, अनेक महत्त्वाच्या संघटनात्मक गोष्टी Raj Thackeray बदलण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याकडनं कधी नव्हे ते मुंबईला मुंबई अध्यक्ष देण्यात आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं विधानसभा निवडणुकीत पदरी पडलेलं अपयश आणि मुंबई महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकीसाठीची रणनीती याबाबत Raj Thackeray काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत पुण्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आहेत किशोर शिंदे, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. पुण्यावरनं आलात, काय पुण्यावरनं किती कार्यकर्ते आलेले आहेत आणि एकूण काय वातावरण आज जाणवतंय, मनसेमध्ये उत्साह राहिला आहे का विधानसभा निवडणुकीनंतर?
मनसेमध्ये सध्या उत्साह राहिलेला आहे, बाकीच्या पक्षामध्ये राहिला का नाही आम्हाला कल्पना नाही, परंतु पुणे आणि पुणे जिल्ह्यामधनं साधारणतः 2-1 हजार गाड्या या ठिकाणी मुंबईच्या दिशेने येत आहेत. बरेचसे लोक आता ऑन the way आहे. जसं तुम्ही म्हणालात की बाबा उन्हाचा पारा, खरं तर सगळेजण 6-6:30च्या दरम्यानच शिवाजी पार्क या मैदानावरती पोहोचत असतात आणि आता सगळेजण जवळपास येत असतील.
आज काय अपेक्षा आहे तुम्हाला Raj Thackeray यांच्याकडनं, कारण दरवर्षी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये पक्षाची ध्येयधोरणं, पक्षाची विचारधारा Raj Thackeray हे स्पष्ट करत असतात. गेल्यावेळी बिनशर्त पाठिंबा देखील गुढीपाडवा मेळाव्याच्या माध्यमातून दिला होता. येत्या महानगरपालिका निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रातल्या डोळ्यासमोर ठेवून काय अपेक्षा आहे?
महाराष्ट्रामध्ये खूप असे विषय आहेत की त्या विषयावरती कोणी जाहीर बोलत नाहीये, कुठलाही नेता जाहीर बोलत नाहीये. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आज या ठिकाणी भरपूर अशा विषयांवरती या ठिकाणी भाष्य करणार आहेत. खरं तर तुम्हाला जशी उत्सुकता आहे तशी आम्हा सर्व मनसैनिकांना सुद्धा उत्सुकता आहे की राजसाहेब नेमकं काय बोलणार आहे त्याचे.
आपण बघतोय सौरभ, सगळ्यात महत्त्वाचं उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. मात्र एक गोष्ट हे स्पष्ट आहे की महाराष्ट्रातल्या राजकारण आणि यासोबतच महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीचं पक्ष पक्षांतर झालेलं आहे, त्यासोबतच तोडफोड करून पक्षांची तोडफोड करून सरकारच स्थापन झालेली आहे. या अनुषंगानं आज नक्कीच Raj Thackeray समाचार साधणार आहे आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टीचा, राजकीय गोष्टींचा समाचार Raj Thackeray घेतील. आणि एकीकडे Raj Thackeray यांनी ज्यावेळी बिनशर्त पाठिंबा दिला होता देशात नरेंद्र मोदी यांच्या सरकारसाठी गेल्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये, त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा असेल, शिवसेना असेल यांच्यावर देखील Raj Thackeray यांनी टीका केली होती आणि अलीकडच्या काळात देखील Raj Thackeray यांच्या भूमिका बदलतात असा जो आरोप केला जातो, याविषयी काय वाटतं आणि आज नेमकं मनसेचे नेते काय बोलतात ते आपण बघतोय. सर, राज ठाकरेंवरती एक सातत्यानं विरोधक आरोप करतायत की ते त्यांच्या भूमिका सतत बदलत असतात. तुमचं म्हणणं यावरती प्रतिक्रिया काय आणि आज Raj Thackeray काय बोलणार?
महाराष्ट्र धर्माची गुढी उभारायला आज आम्ही शिवतीर्थावर आलेलो आहोत.
कुठून आले आता आपण?
आम्ही सगळे नवी मुंबईवरून आलेलो आहोत. नवी मुंबईचा एक आता ज्वलंत प्रश्न आहे. 26,000 घरांची सिडकोने लॉटरी जाहीर केलेली आहे आणि त्या 26,000 घरांच्या लॉटरीमध्ये फक्त 22,000 लोकांनाच 1.5 लाख लोकांनी फॉर्म भरले होते. बऱ्याच लोकांनी घरे सरेंडर केलेले आहेत. आम्ही नवी मुंबईतून आज प्रत्येक विभागातून 2-2 बस घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. आदरणीय राजसाहेबच आम्हाला या ठिकाणी न्याय देतील. भामण डोंगरीचा प्रश्न गजानन काळे यांच्या अध्यक्षतेखाली.
नक्कीच आपण बघतोय स्थानिक काही मुद्दे देखील असेल ज्याला Raj Thackeray हात घालतील अशी अपेक्षा आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं एकूण Raj Thackeray आज संपूर्ण राज्यातला विषय असेल, देशातला विषय असेल, बीड येथील हत्याकांड असेल, या सगळ्या प्रकरणात Raj Thackeray एकूण त्यांची राजकीय भूमिका स्पष्ट करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर येत्या मुंबई महानगरपालिका आणि राज्यातल्या अनेक महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्यांच्या पक्षाची जी विचारधारा असेल किंवा त्यांच्या पक्षाचं जे धोरण आणि भूमिका असेल ही आज या गुढीपाडवा मेळाव्यात स्पष्ट होऊ शकते. सौरभ,
निश्चितच आपण अक्षय बघतोय की कार्यकर्त्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आज नेमके काय बोलणार Raj Thackeray त्यांच्या बोलण्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आपण थेट जाऊया, देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. देवेंद्र, तुम्ही तिथे सभास्थळी स्टेज जवळ आहात, कशा पद्धतीने तयारी पूर्ण झालेली आहे एकदा सांगा.
सौरभ, मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला अवघ्या काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे आणि या गुढीपाडवा मेळाव्यासाठी राज्यभरातील मनसेचे पदाधिकारी जे आहेत ते आता शिवाजी पार्क मैदान ज्या ठिकाणी हे सभास्थळ आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण मंच जर बघितला तर सगळ्या प्रकारची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. शिवाय समोरचं दृश्य आपण पाहिलं तर आपल्याला दिसेल की कार्यकर्ते जे आहेत ते आता या सगळ्या मैदानाकडे येऊ लागलेले आहेत. मुंबई असेल, मुंबईच्या आसपासचा परिसर असेल किंवा राज्यभरातले जे आलेले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते आता या मैदानामध्ये जमू लागलेले आहेत. स्वाभाविक आहे, सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray जे आहेत ते आजच्या मेळाव्यातून या सगळ्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने संबोधन करणार आहेत, कारण विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, मनसेच्या पदरी अपयश आलेलं आहे आणि आता समोर जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि खास करून मुंबई महानगरपालिकाची निवडणूक जी आहे ती मनसेच्या अस्तित्वाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे राज्यातील विविध सामाजिक मुद्दे असतील, राजकीय मुद्दे असतील, या सगळ्यावरती देखील Raj Thackeray आजच्या या मेळाव्यातून भाष्य करणार आहेत. मुंबईत काही दिवसापूर्वी मनसेचा एक मेळावा झाला होता, त्या मेळाव्यात असेल किंवा पुणे पिंपरी चिंचवड इथे झालेला वर्धापन दिनाचा कार्यक्रम असेल, या कार्यक्रमात Raj Thackeray यांनी जे राज्यभरातील मुद्दे आहेत त्या सगळ्याचा समाचार जो आहे ते गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये आपण घेणार असं सांगितल्यामुळे स्वाभाविक आहे आज Raj Thackeray जे आहेत ते या मेळाव्यातून काय बोलणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तसेच मनसे कार्यकर्त्यांचं देखील लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत मनसेचे नेते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा यशवंतजी, अगदी काही वेळामध्ये हा मेळाव्याला सुरुवात होणार आहे, काय सांगाल या मेळाव्याविषयी?
मेळावा तर दरवर्षीप्रमाणे जल्लोषात साजरा होणार, त्यात काही वादच नाही आहे. कारण तुम्ही बघता एकंदर वातावरण एकदम उत्साहवर्धक वातावरण आहे. कार्यकर्त्यांमध्ये, मनसैनिकांमध्ये खूप उत्साह आहे आणि जे काही भव्य दिव्यता आहे आणि ती जी काही नेत्रदीपकता आहे तुम्ही थोड्याच वेळात तुम्हाला पाहायला मिळेल.
विविध मुद्दे जे आहेत ते राज्यात गाजतात आहे, त्यामुळे या मुद्द्यावरती आज Raj Thackeray रोखठोक भाष्य करतील.
हो, मागच्या मेळाव्यात त्यांनी तुम्हाला सुतोवाच केलेला आहेच की, त्यामुळे ते त्यावर भाष्य करण्याची शक्यता आहे. आणि ज्या काही महाराष्ट्रातल्या घडामोडी आहेत, ज्या काय चालल्या आहेत गेले 2-2.5 महिने, म्हणजे अधिवेशनात आधी लोकांच्या प्रश्नांच्या ऐवजी तेच सगळे मुद्दे चालू होते, तर Raj Thackeray साहेब त्याच्यावर भाष्य करतील अशी सगळ्यांनाच अपेक्षा आहे, तशी मलाही आहे.
नक्कीच मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असेल, त्यामुळे मेळाव्याची तयारी पूर्ण झालेली आहे. सभास्थळ आहे त्या ठिकाणी देखील कार्यकर्ते आता जमू लागलेले आहेत. थोड्याच वेळात या सगळ्या मेळाव्याला सुरुवात होईल. सौरभ.
देवेंद्र, त्यालाच जोडून एक प्रश्न विचारायचा आहे की आता साधारण आपण बघतोय हळूहळू कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहे, कारण अक्षयने जो मुद्दा उपस्थित केलेला की उन्हाचा पारा प्रचंड होता, त्यामुळे हळूहळू आता कार्यकर्ते येतात, अजून हे मैदान भरू लागेल. पण आता नेमक्या किती वेळात हा कार्यक्रम सुरू होईल आणि सुरुवातीला कोणाची भाषणं होतील, Raj Thackeray ंचं भाषण किती वाजता होईल, या संदर्भातली काही माहिती मिळू शकली आहे का?
सर्व अगदी काही वेळामध्ये या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याला सुरुवात होईल. त्यानंतर सुरुवात झाल्यानंतर मनसेचे जे नेते आहेत ते नेते साधारण 3 ते 4 नेते जे आहेत ते या सगळ्या मेळाव्यामध्ये भाषण करतील. भाषणाने सुरुवात होईल आणि त्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं जे साधारण 7:30 ते 7:45 दरम्यान या मंचावरती आगमन होईल आणि त्यांच्या भाषणाला सुरुवात होईल. साधारण तासभर जे आहे ते हे भाषण चालेल अशा पद्धतीची माहिती मिळते आणि या भाषणामध्ये Raj Thackeray जे आहेत ते विविध राज्यातील सामाजिक आणि राजकीय मुद्दे आहेत त्यावरती भाष्य करताना आपल्याला पाहायला मिळतील. सौरभ.
निश्चितच देवेंद्र, तुमच्या माध्यमातून लक्ष असणारच आहे ह्या संपूर्ण मेळाव्यावर. तुर्तास धन्यवाद आणि अक्षय कुडकेलवार यांचंही मनपूर्वक धन्यवाद.